आजपासून तुमची ड्युटी चेंज. काय करायचं? कॉकरं सांभाळ. म्हणत म्हणलं रात्रीच बाळूमामाने आपल्याला सांगितलं. मग कॉकरं सांभाळताना मी त्याला खापा झाला, म्हणलं बघ मी कधी काय केलेलं नाही, काय नाही, चूक होता कामा नये, बिनचूक काम झालं पाहिजे. सेवा कशी करायची ते समजू विस्ताराने सांगा. तर मला काय नाही मेजर, याच्यामध्ये ना सकाळी मेंढरू आले तरी तुमच्या ताब्यात कोकर होते, रात्री आले, परवा आले, 4 दिवसापूर्वी, 15 दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी, ही जी कोकरं आहेत ती सगळी ना ह्या वाघरीमध्ये असतात. याच्यापेक्षा काय काय मोठी कोकरं झाली आहेत ना त्यांना मला डहाळा करून आणायचा आणि त्यांना खाया घालायचा. कोकरं उपाशी राहता कामा नये, ती खाणारी ती नाही तर म्हणलं बाळा बाबा तुम्हाला उपाशी ठेवल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर.
अजून काय काम? 3 वाजता हे पिले धुवायची. पिले धुवायची म्हणजे कशी धुवायची म्हणजे म्हणजे कारण का म्हणले बारकार बारके पिले आहेत ना ही शी करतात ते तसंच राहते आणि संध्याकाळी मेंढी आले का ते चौकाचा वास घेते आणि जर वास आला का ती पिल्याला पिऊन देत नाही. म्हणून हे ना शोधून शोधून काढायची. तिथं टँकर बिंकर असतात 2 तर तिथे टँकर पाण्याचे काय तोटाण्या बादल्या बिदल्या सगळं असते. अशी त्यांनी सिस्टीम सांगितली. अरे म्हणलं आता हे कॉकरं द्यायची, ही कॉकरं नसून बाळूमामाची लेकरं आहेत. मग त्यावेळेला त्याच्या आपल्याला मनामध्ये वाईट वासना येऊ नये, वाईट भावना येऊ नये, सेवा कशी करायची म्हणून दृष्टिक्षेपात असा मनात विचार आला का आपल्यालासुद्धा जन्म दिला बाईने. अनेक बाया मुलांना जन्म देतात, लहान लहान लेकरं असतात आणि जर कधी ते मूल खेळता खेळता बाईने जेवायला घेतले आणि जेवायला घेतला असताना ताट आता ते घास उचलणार एवढा जर त्या पोराने शी केली तर ती बाई जेवणाचं ताट बाजूला सारायची आणि ती पहिलं पोराला धुवायला जाते. मग पोराला धुत असताना तिच्या नखात बोटात विष्ठा राहतीच, ती त्याचा विचार नाही करत. कसं तरी त्या पोराला धुतलं का परत येते मग जेवण जेवती. ती बाईच करू जाणं कळत नाही आपल्याला. तद्वत ही बाळूमामाची लेकरं ही कॉकरं नसून बाळूमामाची लेकरं घेता धुवायच्यात. त्यावेळेला मनामध्ये ना ते मात्रही शंका कुशंका वाईट विचार राहते नाही. मग असं आम्ही ते कॉकरं धुवायचं. त्यात असा प्रकार का काही दिवसांनी आहे ना त्या कोकरांना लाळ्या रोग झाला, त्यांच्या तोंडात किडं पडलेलं होतं. मग ते आपण धुता धुताना ती परत अशी कोकरं निवडून काढायची, त्यांच्या तोंडामध्ये बोटाने असे किडे काढायचे, साफ करायचे. मग कालांतराने 31 डिसेंबरला झाले जरा वादळ आदमापुरा फंडमेन झालं. मग दुसऱ्या दिवशी त्यांचे उपचार वगैरे केले. पण हे करीत असताना कोकरांचं हे करत असताना एक दिवस उठतळ होता, मला वाटतं शिंदेवाडीत येणार होता. आता उठतळ होता म्हणल्यानंतर आमची कोकरं बिकरं ट्रॉलीमध्ये भरली आणि दुसऱ्याच्या शेतामध्ये गेली, लांब होती. आता त्या शेतामध्ये वाघर बिगर ठोकली. आता त्या शेतमालकाला म्हणलं, बाबा कोण आहे इथं बाबा? शेतमालक म्हणलं मी. म्हणलं या पाण्याची घागर तर आणू द्या. ते बिचाऱ्याने पाण्याची घागर आणून दिली, तो आपला गेला निघून. पण योगायोगाने त्या दिवशी ना आमच्या ट्रॉल्या लेट झाल्या उठतळ असल्यामुळे. आणि त्या शिंदेवाडीमध्ये आहे ना, ज्या गावात तळ जाईन रथ जाईन तिथं सगळी भंडाराची उधळण, त्या कळशा बिळशा, तो लय मोठा उत्सव असतो. त्यामुळं आमच्या जेवणाचं माझं पाण्याचं टँकर लेट आलं. रात दुपारच्या 1:30 वाजले होते. मग मी बाळमामा म्हणलं, बाळमामा माझ्या घरी दररोज सकाळच्या चपात्या असतात, संध्याकाळी बाजरीची भाकर असते. मी जसं घर सोडले तसं मला बाजरीच्या भाकरीची ओळख नाही रे मामा. काय एका एकी अचानक दोन पोरी आहेत ना बाजरीच्या भाकरी आणि सोयाबीनचं कालवण घेऊन हजर. काय चमत्कार आहे. जे इच्छा तुम्ही प्रकट करा ते तात्काळ पावणारा देव. मग असं करत असताना रात्री तो झोपलं का बाळा 2:30 वाजता उठवायचा. मग जा रे राऊंड मारून, जशी गस्त घालतात तसं आज मी पारा करतो तसा.
बरं.
मग 2:30 वाजता उठायचं. मग ते बा अशी शिकली शेकत बसली असायची ती पारे करी. मग काय करता तुम्ही, राऊंड मारला का? काय अर्धा तास राऊंड मारला, असं कुठं पार असतं का म्हणलं, सारखं फिरत राहायचं ना. ज्या बॅटरी त्याची बॅटरी घ्यायची, आपण एक राऊंड मारून यायचा. ते म्हणले अहो एक काम करता का? म्हणलं काय? आम्हाला चहाची तलब झाली, तुम्ही दूध काढून द्या ना का? मला आणा भांडं. गेलं शेळीचं दूध दूध काढलं, त्याने चहा बी केला. माझी ड्युटी तिकडं असल्यामुळं मी तेवढं एक दिवस राऊंड मारला. 3-4 दिवसांनी परत बाळा सापडा झाला. 3 वाजता उठवलं, मला ये राऊंड मारू, आलो राऊंड मारू. मग म्हणले आता त्या खासा कारभाराने याने ठरवलं का आता याला पाऱ्यावर ठेवायचं. पहारा करीत असताना पहिल्या दिवशी मी पाऱ्याला लागलो. 4 पारे करीत होतं. म्हणलं पारा कसा करायचा मला समजून सांगावं. ते म्हणले काय नाही, लय सोपा पारा आहे. म्हणलं कसा करायचा रे? म्हणले काय आहे, राऊंड मारायची, अर्धा तास झोपायचं, परत अर्धा तासाने उठायचं, परत राऊंड मारायचं. अरे म्हणलं असं कुठं पारा असतो का? पारा जर करायचा तर पाठण जमिनीला लागले नाही पाहिजे. म्हणलं तुम्ही कोणीही पारा करू नका, मी एकटा पारा करा. त्यांनाही बरं झालं. मग मी पारा करीत असताना 4 वाजेपर्यंत एवढा फ्रेश होतो ना, काहीच वाटलं नाही. सारखा गरका मारायचा चौकून, सारखा गरबा. समजा वाघरीच्या खालून मेंढरू निघालं, परत वाघरी टाकायचं, वाघरीच्या बाहेर मेंढरू निघालं, परत वाघरी टाकायचं. इकडले पिल्लू तिकडे गेलं, ते वरडायला आलं का ते परत ते समजा पांढऱ्या खांडातलं 85 नंबरचं कोकरू हिरव्या खांडात गेलं का इकडे मेंढी वराडणार, तिकडे कोकरू वाढणार. मग ते शोधायचं, परत ते आईपाशी ते आणून सोडायचं. रात्रीचा पारा असा करावा लागतो, लय बारीक नजर ठेवून सगळं कुठं वाजतं, कुठं काय होतं, कुठं आवाज येतो, इतका पारा करावा लागतो. 4 वाजले, हे डोळ्यावर धुंदी नुसतं माझे नशा जशी का असे तसं नुसतं गाठ्या पाहिलं. 4-5 झाली, टाईमच जाता जाईना, जाताच जाईना. काय काय 4-10 झाले, कव्हा एक तास मीच हैराण झालो, जाताच जाईना टाईम. 5 वाजून गेले, जरा बरं वाटलं. तिथं मग माझी ड्युटी संपली. पुजारीला सांगितलं, बाबा 4 वाजेपर्यंत काही वाटलं नाही, पण 4 ते 5 वाजेपर्यंत पारा करायला मला लय वेळ. म्हणजे मेजर 4 ते 5 बाळूमामा असते पारा. अरे बापरे, बाळूमामा असते राऊंड मारायला. उद्या बाळूमामाला गाठला सुटतच ना म्हणजे उद्या बाळूमामाला केली पारायला सुरुवात. पारायला सुरुवात केल्यानंतर एवढा मोठा परिसर आहे ना, बाळूमामा जर पाऱ्याला येणार आहे ना, मग बाळूमामाला हात दगड रुतला नाही पाहिजे, मग हात दगड रस्त्यातून बाजूला काढा. काटा रुतला नाही पाहिजे, मग काटा बाजूला काढा. बाळूमामाला धसकाट टोचला नाही पाहिजे, मग धसकाट बाजूला. अख्खा राऊंड रातभर फेरायचं, पण नंतर रस्ता साफ करत बसलो. 4 वाजले. बाळूमामा आल्यानंतर तोंडावर बोट, तेरी बिचित तेरी बिचित टॉन टॉप, किसी को बोलने का नाही कुछ बंद केली. परमेश्वर. त्याच्यानंतर नारळ घ्यायचं ठरलं. हा, ज्या वेळेला पाऱ्या होतो त्यावेळेला कंचं गाव होते रामलिंग आणि ते केदारलिंग वर आहे बघा.
आजरा साईड.
नाही, कंच्या त्या गावाचं नाव आहे काहीतरी.
कळे कळे साईडला. हां.
चक्रेश्वरवाडी.
चक्रेश्वरवाडी, हां.
तिथं आमचा तळ होता पठारावरती. 2 दिवस एका जागी तळ होता. आणि मी रात्रीचा गस्त घालीत असताना 2 वाजून 9 मिनिटांनी माझ्या बायकोचा फोन आला. म्हणजे माझा बाप वारला, म्हणजे माझा सख्खा सासरा. आमच्या म्हणजे अशी सिस्टीम आहे का सासऱ्याला जावायने खांदा द्यायचा असतो.
ओके.
मग त्याला तर जायला पाहिजे. तर करायचं काय? मी विचारायला म्हणलं मनात बाळमामा म्हणलं, बाळमामा काय करायचं? तर बाळमामा काय म्हणतो बघा, 2:30 जरी वाजले आणि तळावरती मोटरसायकल वगैरे सगळ्या रेडी असतात, पाटील असतात का नाही? हा. म्हणजे आता जरी तुला उच्याला कोल्हापूरमधून सोडला, गाड्या भेटणार नाही. तर योगायोगाने गाडी जरी भेटली तुला 12-13 तास लागणार आहे. तुझ्या सासऱ्याला अग्निडाग 10 ते 11 याच्यामध्ये अग्नीला दिला जाईल. म्हणलं 10-11 जर कार्यक्रम जर होणार असेल आणि मी जर 3-4ला जर पोचणार असेल, मी तर माझ्या सासऱ्याला काय उठवणार नाही. शपथ खाल्लेली सेवेत खंड करायचा नाही. मी सेवा कंटिन्यू चालू ठेवली, सेवेमध्ये खंड केला नाही. 40 दिवस पुरं झाल्यानंतर म्हणलं आता मला नारळ द्या. म्हणले नाही. या वेळेला बाळूमामा इशारा देईन तुम्हाला किंवा आम्हाला, कारभारी म्हणले हे म्हणले तवर यायचं तुमच्या हातात होतं, जायचं तुमच्या हातात नाही. त्याच्यानंतर मग योगायोगाने सूत्र जुळलं आणि मला नारळ द्यायचं ठरलं. नारळ द्यायचं ठरल्यानंतर म्हणलं तुम्ही एखादं जरा 12 सोडा, आदमापुरात जा आणि आमुषा झाली का तुम्ही तुमच्या गावाला जा.
किरण किरण तिकडल्या साईडने जरा चक्कर मारून ये.
त्याप्रमाणे मी काय आलं, गावाला नारळ घेऊन गेलो, भांडाराची पुढे घेऊन गेलो.
उशी ना जरा इकडनं मारून ये.
3 दिवस मला रात्रंदिवस करमत होतं, सारखा रडायचा, सारखा रडायचा, सारखा रडायचा.
हाय बॅटरी कुठं? तर राऊंड मारून येऊ दे इकडं.
हे काय इथं बॅटरी इकडे इकडे इथं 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 गागरीच्या इथं इकडे साईडला.
मग मी लखापाला फोन करायचा, म्हणलं सारखा रडायचा फोनवरती सुद्धा. म्हणलं मला करमत, मला असं वाटतं का परत पळून यावं मेंढरांमध्ये.
हं.
काय होतं माहिती आहे का, मी झोपलो का मेंढरान बाळूमामा हजार सपना सारखाच दररोज अंग टाकलं का आली मेंढरान आला बाळूमामा, मला करमतच नस.
हं.
काय करावं असं करत असताना मग असं आहे, पुजाऱ्याला फोन कर, कारभारला फोन कर, ह्याला फोन कर, त्याला फोन कर. तर त्यांचा असा सांगायचं का म्हणले तुम्ही निष्पापाने एकाग्रतेने सेवा केलेली आहे, बाळूमामा तुमच्यावर प्रसन्न आहे, बाळूमामाचा तुमच्यामध्ये संचार आहे, काय दिवस तुम्हाला असं होईल, काय काय लोकांना असं होतं.
बरं.
त्याच्यानंतर मी कुबेर पुजारी म्हणून आहे ना, 31 डिसेंबरला त्यावेळेला कुर्ला आमचा सप्ताह असून आला होता.
हं.
त्यावेळेला अशी अवस्था आली का कुबेर साहेब आले आणि त्यांनी बरीचशी ओळख बिळख सांगितलं. त्या कुबेर साहेबाला मी म्हणलो होतो, म्हणलं कुबेर साहेब जर तुमच्या एवढं चालत आहे ना तर म्हणलं अहो ते बाळामामाचे कोकरे आहेत ना कोकरे, त्यांना अहो लाळ्या रोग झाला, त्याच्या तोंडात किडं पडलेली, काय करायचं म्हणलं.
हं.
मी रडलो अक्षरशः त्यावेळेला.
हं.
रात्रीच्या 1 वाजून 10 मिनिटांनी त्यांनी फोन केला आठवण कुबेर साहेबांनी, आणि त्यांनी सांगितलं का माझ्या पुढं मेंढका नसून स्वतः बाळूमामा रडतोय.
हं.
त्यांचं असं म्हणणं आहे का ह्या कोकरांना लाळ्या रोग झालेला आहे. ते म्हणले काही काळजी करू नका, सकाळचे 7 वाजता इंतजाम केला जाईल.
बरं.
खरोखर सकाळी 7 वाजल्यानंतर धडाधडा करत औषधोपचार चालू झाले. तसेपर्यंत काय औषध चालू झाले, मान्य नाही. तर त्यावेळेला मी असा गावाला गेल्यानंतर मी सांगितलं तुम्हाला आठवण येत होती, त्यावेळेला मी कुबेर साहेबाला फोन लावला.
हं.
कुबेरला साहेबाला फोन लावल्यानंतर माझ्या बाजूने फोन हिसकून घेतला आणि कुबेर साहेबाला म्हणलं अहो ये ना जसं आदमापूर आलं ना तसं नुसतं येड्यावानी करते, काय करायचं म्हणले, फक्त रडते, आदमापूरला जायचं म्हणते, मला करमत नाही म्हणते. त्यावेळेला कुबेर साहेबांना सांगितलं, म्हणले माऊली त्यांच्यामध्ये बाळूमामाचा संचार आहे, आता ते तुम्ही आता ते गावाला गेले प्रपंचामध्ये, ते असते असते म्हणजे हे होईन तोवर का तुम्ही हे करू नका, तुम्ही त्यांना डॉक्टर का ते म्हणले ते डॉक्टर काही येत नाही.
हं.
मग बायको म्हणले कुबेर साहेबांनी सांगितलं चला डॉक्टर का म्हणलं हट. बायकोला शिव्या घातल्या. म्हणलं माझा एवढा मोठा डॉक्टरांचा डॉक्टर, माझा डॉक्टर मोठा बाळूमामा आहे माझा, तो असताना मला डॉक्टरकडे जायचं नाही म्हणलं. मी परत त्याने फोन घेतला आणि म्हणले काय करायचं तर कुबेर साहेबांनी सांगितलं माऊली एक काम करा, त्यांना अमावस्याला इकडे घेऊन या.
हं.
मग असते असते मी डाऊन डाऊन होत गेलो आणि अमावस्याला माझ्या बायकोला घेऊन आलो. मी अमका शिवरात्रीच्या एक दिवस का 2 दिवस अगोदर आलो होतो.
बरं.
आम्ही दोघं आलो आदमापुरामध्ये, रात्रीचं राहिलो. सकाळी 5ची आरती झाली. लगेच शेळ्याला परेती का पनेरी का काय काय होती परेतीला तळवा होता. 5 नंबर तळ गाठला डायरेक्ट मेंढरामध्ये.
हं.
रथ होता परत गावामध्ये शाळेच्या तिथं पटांगणात, तिकडे नाही गेलो, मला मेंढरा जायचं होतं.
हं.
तिथं गेल्यानंतर सगळे मेंढक्या आरतीला गेले होते, जेवायला गेले होते. तिथं मला ते बिर्याणी लखापा कारभारी होते. त्यांना वाटलं बरं झालं पुणेकर मेजर सेवेला आला.
<chuckles>
म्हणले आले का? म्हणले आले. म्हणले सेवेला आले का? म्हणलं नाही. नाराज झाले. म्हणलं मंडळी आणली संग, बायकोला आणली, नाराज झालं. त्यांना वाटलं बरं झालं सेवेला आले तर आता म्हणले आता मंडळी आणली, हे 2-4 दिवस थांबणार आणि निघून जाणार. रोज झाले ते. मग म्हणले आता काय करताय? म्हणलं काय करू? म्हणलं आता आपल्याला आहे ना आता तिकडून मेंढके आले, मेंढरं दिली काढून चरायला.
हं.
म्हणले आता या वाघरी सोडायच्या, 72 पारी होत्या त्यावेळेला. त्या 72 पारी सगळ्या गोळा करायच्या, त्या ट्रॉलीमध्ये टाकायच्या. मग ते आता जिथं वावरात उठतं सरपंचाच्या तळाला वावरात तळण्याचा होता. मग तो ट्रॉलीमधून आम्ही जिथं रथ होता पनेरी त्याच्या त्या गावात गेलो.
हं.
मग आम्हाला तिथं उतरवलं आणि शेतामध्ये हे गेले वाघुरून त्या खाली करायला. तळाला असा प्रसंग घडला का आता मंडळी संघ नेली. मंडळी संघ नेले म्हणलं तर आता इथं रातची झोपायची सोय कशी? मुसळांना म्हणलं अरे माझी बायको आणलेली, म्हणलं संघ तुझ्या बहिणीसारखी आहे, तुमच्या लेकीसारखी आहे, म्हणलं हिची राहायची सोय करा.
बरं.
म्हणजे मेजर आम्ही जर तुमच्या मंडळीला जरी चान्स दिला का उद्या म्हणतील त्यांना कधी ठेवले, मग आमच्या उद्या आणलं का आमच्या ठेवा. त्यावेळेला म्हणलं काय ना चट बाळूमामा करेल सोय, नाही तर म्हणलं जे ते तळा असेल ज्या शेतकऱ्याचे ते त्यांच्या घरी जाईल. असं म्हणताना त्या रथाच्या पाठीमागे 4-5 बाया अशा चर्चा करत बसल्या. माझी मंडळी काय म्हणली, हो मी जाऊ का त्या बायांमध्ये? म्हणलं जा, हे बाळूमामा करेन तो जा म्हणलं. त्यांच्यात गेले. मग त्यानं सांगितलं अहो माई राहायची सोय होईन का हो? म्हणले कोण कुठे येऊन तिची विचारपूस केली. ते म्हणले माझा नवरा आहे ना बाळूमामाच्या तळावर सेवेकरी आणि संध्याकाळचा पाऱ्यावर त्या जाणार. त्या बायाला इतका आनंद झाला का सेवे करायची पारे करायची बायको जर आहे. म्हणले बघा आमच्या इथं म्हणले बंगला आहे, त्या रथाच्या पाठीमागं मंदिराच्या बाळूमामाचा रथ असतो ना, त्या रथाच्या पाठीमागं काय अंतरावर बंगला होता.
हं.
म्हणले तिथे या बंगल्यामध्ये राहा. म्हणले हो माझी सोय झाली. म्हणलं तुला काय म्हणलं होतं, बाळूमामा आहे, बाळूमामा सोय करणार.
बरं.
मग तिला ती म्हणजे कपडे बिपडे घेतले, गेले. आम्ही सकाळ आदमापुरात नेलो, आंघोळी बिंघोळ्या केल्या नव्हत्या. मग 3 वाजता ती बहीण त्या बायांना म्हणले का मला आंघोळ करायची. विशेष म्हणजे त्या बायाने गरम पाणी करून तिची आंघोळ बिंघोळ घालून तिची, अहो त्या लोकांनी एवढी सेवा केली ना का बायकोला माया पलंगावरती 2-3 दिवस.
टाईम संपला.
ओके.
लय झालं म्हणजे.
असे अनुभव आहेत बाळूमामाचे. बाळूमामा आहे, विश्वास पाहिजे. क्षणाक्षणाला तुम्हाला काय त्याचे काय काय सोनं चांदी मागे काय काय पैसे मागायचे का नाही ना, जे पाहिजे तुम्हाला ते तात्काळ हजर करतो.
चहा गरम करू का?
चांगली माहिती दिली.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बाळूमामाच्या
पुन्हा एकदा चहा बाळूमामाच्या नावानं चांगे बोला.
ठीक आहे.
बोल की.
चहा गरम झोपला का तू?
नाही नाही, कर की चहा गरम कर.
झोपला असेल, झोप झाला.
हे पावडर घालला.